नमस्कार. मीरा खूपच खुश असते. त्याच वेळेला निरूपा मीराजवळ जाते आणि मीराला बोलते, मीरा तुला असं वाटत असेल की तू खूपच खुश आहेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी मी तुझा आनंद जास्त काळ टिकू देणार नाही. तुला काय करायचंय ते कर. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब पुरे, प्रत्येक वेळेला येता जाता तुम्ही माझा अपमानच करत असता. कधीतरी माझा विचार करा, कधीतरी. पण बाईसाहेब तुम्हाला मात्र माझा विचार करायचाच नाही आहे. असं का वागता बाईसाहेब? मी कुठे चुकते तुम्हीच सांगा ना. सगळ्या घरातल्यांचा तर विचार करते, पण माझ्या बाबतीत कोणताही चांगला दिवस असला तर तुम्ही मात्र अशा खुपसट्या करता. तेव्हा मात्र मोठ्याने निरूपा बोलते, आवाज खाली ठेवायचा, माझ्याशी या भाषेत बोललेलं मला आवडत नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आत्ता शेवटचं सांगते, हे जे काही तुझे धंदे चालू आहेत ना ते बंद करायचे. तेव्हा मीरा बोलते, अजिबात नाही, तुम्ही आता या विषयावर माझ्याशी वाद घालूच नका. बाईसाहेब मी तुम्हाला शेवटचं सांगते, आता तरी तुम्ही माझ्या नादी नाही लागलात तर बरं होईल, कारण आता दिवस पलटलेत. मी तुमच्या तालावरती नाचणारी मीरा नाही. हे ऐकताच निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, ए मीरा, अति आगाऊपणा करतेस का? तेवढ्यात तिथे देविका येते आणि बोलते, आई अहो कशाला तुम्ही या बाईच्या नादी लागताय? ही बाई कशी आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना आई. अहो आई, ही बाई आहे ना स्वतःहून सगळं काही मुद्दामून करत असते आणि दाखवते मात्र मी काही केलं नाही असं. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका एक लक्षात ठेव, मी कधीच कोणाच्याही वाईटाचा विचार करत नाही, त्यामुळे देवसुद्धा माझं कधीच वाईट करत नाही. खरं सांगायचं तर देविका, तुला कितीतरी वेळा सांगितलंय, तू का माझ्या गोष्टींमध्ये लक्ष देतेस? अगं मी तुझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये लक्ष देत नाहीस. खरं सांगायचं तर तू काय करतेस काय नाही हे तुझं तू बघ, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्या वाटेला जाऊ नकोस देविका, नाहीतर मी इंगा दाखवायला कमी करणार नाही. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर मीरा, तुला काय वाटतं, साधं फुलाचं दुकान टाकलंस तर तू माझ्यापेक्षा मोठी झालीस का? तेव्हा मीरा हसते आणि म्हणते, नाही ग, मी म्हणतच नाही की मी तुझ्यापेक्षा मोठी झाली आहे. खरं सांगायचं तर मी एवढंच सांगेन तुला, अगं जरा विचार कर, मी असं बोलणार सुद्धा नाही, तू आहे ना सगळ्यांना धरून चालायला शिक देविका, कारण त्यातच तुझं भलं आहे. उद्या तू एकटी पडशील तेव्हा मात्र तुझ्यासोबत कोणी नसेल. तेव्हा मात्र देविका चांगलीच घाबरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. देविका चांगलीच हादरलेली असते. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की तिथे सुधाकरराव आलेले असतात आणि सुधाकरराव बोलतात, काय चाललंय काय? तेवढ्यात रवी बोलतो, काही नाही बाबा, मीरा वहिनीच्या चुका काढणं, मीरा वहिनीला सुनावणं एवढ्याशिवाय वहिनीला आणि मम्माला काय येतं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए रव्या गप्पा बस, अरे स्वतःच्या आईचे गुणदोष सांगताना तुला काहीच वाटत नाही का? तेव्हा लगेच रवी बोलतो, हे बघ, खरं सांगायचं तर मला तुमचं वागणंच पटत नाही आहे. तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धतच चुकीची आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही मीरा वहिनीला टार्गेट करता, प्रत्येक वेळेला, पण असं वागून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे. पण खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करत असते. मीराला खूप राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, खरं सांगू का बाईसाहेब, मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलं बाईसाहेब असं वागू नका. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मीरा अगं बाळा जाऊ देत, अगं तुला काय करायचं आहे, आणि तिच्या तोंडाशी तर लागूच नकोस, तिला तर तुझं भलं झालेलं कधीच नको आहे. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतो. त्यावेळेला लगेच निरूपा मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं. खरं सांगायचं तर देविका ही या जी आहे ना घरात, ती सगळ्यांसाठी खूप महान आहे, महान. आपण तिच्या नादी लागून नाही चालणार बरं का. तेव्हा मात्र देविका बोलते, आई तुम्हाला हिला महान समजायचं असेल समजा, पण मी मात्र हिला घरातला नोकरच समजते. तेव्हा आजी बोलते, देविका तोंडाला आवर घाल, मीरा घरातली कामं करते, जेवण करते म्हणून तर तुम्ही जेवता. देविका स्वतःला काही येतं का बनवता याचा विचार कर, आणि जर का येत असेल ना तर उद्यापासून किचन घर तूच सांभाळ. त्यावेळेला मात्र लगेच मोठ्याने देविका बोलते, म्हणजे का मी का सांभाळायचं, म्हणजे ही उठून आयतं पळायला मोकळी का? तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका नको काळजी करूस, मी कुठेही पळणार नाही आणि कुठेही जायचा प्रश्नच येत नाही. एक गोष्ट मात्र नक्की देविका, यापुढे तू स्वतःहून सगळं स्वतःचं कर, तुझ्या सासूबाईंचं, तुझ्या नवऱ्याचं आणि तुझं, तुमच्या तिघांचं जेवण तूच कर. तेव्हा मात्र देविका बोलते, मी का करू आणि तू काय करणार आहेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी आमच्या सगळ्यांचं करीन, पण तुझं मात्र करायची माझी इच्छा नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, मीरा तू उगाच शहाणपणा करू नकोस, घरात दोन चुली मांडायला निघालीस का? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी नाही दोन चुली मांडायला निघाली, तुझ्यामुळे मांडाव्या लागतायत, आणि खरं सांगायचं तर तूच याला जबाबदार आहेस. आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
खरं सांगायचं तर मला हा विषयच ताणायचा नाही आहे. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, बस आता विषयच समाप्त, मला हा विषयच ताणायचा नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, मीरा तू जे काही करतेस ना ते योग्य करत नाहीस. तेव्हा मीरा बोलते, देविका आजपर्यंत मी योग्य करत नव्हते, पण आता मात्र मी योग्यच करते आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, संपलं सर्व, आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. त्यावेळेला मात्र देविका हादरलेली असते. मीरा तिथून निघून जाते. त्यावेळेला निरूपा देविकाला म्हणते, अगं काय करणार आहेस आता, तुला येतं का काही? कशाला मध्ये मध्ये चोंबडेपणा करायची गरज होती? मी बघत होते ना, तुला काय गरज होती? आता तुझ्यामुळे आम्हाला सुद्धा जेवण मिळणार नाही. हे बघ देविका, ते काही नाही, जायचं आणि स्वयंपाकाला लागायचं. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. शेवटी देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची आई, मी मुद्दामून काहीच केलेलं नाही आहे, तुम्ही हा विषय ताणूच नका आणि मला या गोष्टीचा खूप राग येतोय, राग. तेव्हा मात्र देविकाला खूपच चीड आलेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं, हा विषय जर का इथल्या इथे ताणला तर बरं होईल, थांबवा हे सर्व इथल्या इथे, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, बाईसाहेब आता तुम्हाला खरी माझी लायकी कळेल. तुम्हाला असं वाटलं होतं ना की मी चुकीचं वागते, पण नाही, मी चुकीचं वागत नाही, तर तुम्ही मला चुकीचं समजताय. तुम्हाला काय वाटतं का काय करेल आता? खरोखर घरातलं सगळं काही ती करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.